आज सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती दीडशे जयंती आहे आणि त्या निमित्ताने संपूर्ण देशभरामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींच्या अध्यक्षेखाली हा कार्यक्रम संपूर्ण देशभरामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये पदयात्रेचा होतो आहे आणि आपल्याला हे माहिती आहे की आपली पण ह्या भागाची परंपरा नेहमी राहिलेली आहे की जयंतीच्या निमित्ताने सगळ्या समाजाचे लोक एकत्र येऊन आपण रॅलीच्या माध्यमातून किंवा मोटरसायकल रॅलीच्या माध्यमातून आपण सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती साजरी करत असतो ह्या वर्षी ह्या जयंतीचं महत्त्व याच्यासाठी की दीडशे वर्ष पूर्ण होत आहे आणि भुसावळ शहरामध्ये सुद्धा आपण इथे विविध ठिकाणी विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलेलं आहे आजच्या ह्या कार्यक्रमाला आपल्या जिल्ह्याचे नेते आदरणीय गिरीश भाऊ संजू भाऊंच्या मतदारसंघामध्ये ते सुद्धा ह्या विभागाचे मंत्री आहे आणि माझा लोकसभा मतदारसंघ म्हणून आम्ही तिघा मंत्री ह्या पदयात्रेला पद हो आज इथे उपस्थित राहिलो कारण की आदरणीय प्रधानमंत्रीजींच्या सूचनेच्या अनुषंगाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक पदयात्रा ही आपल्याला करायला सांगितलेली होती आणि म्हणून त्याचं नियोजन आज भुसावळला केलं खूप चांगला प्रतिसाद इथे मिळाला सगळ्या समाजाच्या लोकांनी याच्यामध्ये सहभाग घेतला कारण की आदर सरदार वल्लभभाई पटेल यांनी अखंडेचा एकतेचा संदेश हा संपूर्ण देशभरातल्या लोकांना दिलेले होते आज युनिटी सुद्धा बऱ्याच ठिकाणी झाले कॉलेजचे विद्यार्थीसुद्धा माय भारतचे सुद्धा आज या पदयात्रेमध्ये सहभागी होते आणि मी माझ्याकडनं सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो भारतरत्न नवपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या आज एकशे पन्नासवी जयंती देशभर या, या ठिकाणी साजरी केली जातो आहे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी विशेष करून प्रयत्न करून या ठिकाणी संपूर्ण देश आज ही जयंती अतिशय उत्साहामध्ये साजरी करतो आहे सकाळपासून रन फॉर युनिटी हा नारा देत संपूर्ण देश एकवटलेला आहे सर्व जाती धर्म पंथाचे लोक एकत्र येऊन दे हा देश एक आहे हा देश एक संघ आहे हे नारे देत या ठिकाणी दे रस्त्यावर उतरलेला आहे आणि खरंच सरदार वल्लभभाई पटेलचे मानव एवढे आभार कमी आहेत की त्यांच्यामुळे हा देश एक संघ राहिला एक राहिला आणि म्हणून अशा लोहपुरुषाला आम्ही अभिवादन अभिवादन करण्यासाठी आज या कर ठिकाणी आलेलो आहोत रस्त्यावर उतरलेला आहोत जाती जातीतल्या भानगडी धर्मातल्या भानगडी तू कोण हा कोण मी कोण मला वाटतं या भानगडीत न पडता आम्ही सगळे हिंदुस्थानी आहोत आम्ही सगळे भारतीय आहोत मला वाटतं या भावनेने आपण सगळ्यांनी राहिलं पाहिजे काम केलं पाहिजे आणि त्याचा आपल्या कापसातल्या भानगणीचा फायदा शत्रू राष्ट्रही घेऊ शकतात विरोधकही घेऊ शकतात मला वाटतं त्यापासून आपण सांभाळून राहिलं पाहिजे दरवर्षाप्रमाणे भूसाळामध्ये यावर्षी उत्साहामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती साजरी होते आणि यावेळेचा उत्साह जरा अजून दांडगा आहे कारण दीडशे वर्ष कंप्लीट आहे जयंतीला आणि सध्या पंतप्रधानांनी तसं आपल्याला केंद्रीय मंत्र्यांनी सांगितलं तसं सगळ्या जिल्ह्यामध्ये आदेश देण्यात आले होते की, की प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक रॅली काढण्यात यावी त्याच्या अनुषंगाने भुसावळमध्ये ही रॅली काढण्यात आली आरणगिरीवादनी लक्षातही या रॅलीला हजर होत्या विद्यार्थी सामाजिक संघटनेतील लोकं आमचे भाजपचे कार्यकर्ते सगळ्यांनी मिळून उत्स्फूर्तपणे ही रॅली आज पार पडली आणि जो एकचा संदेश सरदार वल्लभभाई पटेल यांनी दिला fasa-fasa kan da bani talar da hawa kai zara wani bai fata da ke